Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, हसण्यासाठी आपल्याला 17 स्नायू एकत्र यावे लागतात आणि राग येण्यासाठी, दुःखी होण्यासाठी 27 स्नायू एकत्र यावे लागतात. मग तुम्हीच ठरवा चांगली गोष्ट कोणती? तर माझ्या मते हसणं हेच चांगलं ठरेल, कारण रागाने माणसाची हानी तर होते, दुःख पदराशी येतं आणि एनर्जीही खूप खर्च होते. तसं हसण्याने आपले हॅप्पी हॉर्मोन्स तयार होतात आणि आपण सुखीही होतो. त्यामुळं नेहमी हसत राहा, आनंदी राहा हेच सांगेन. तर आता 4ला 10 मिनटं कमी होते आणि 3 वाजताच हा लसूण सोलण्यासाठी घेतला होता. आठवड्यातून एकदा हे लसूण सोलण्याचं काम हे असतंच आणि लसूण हा तुम्हाला माहिती आहे प्रत्येक भाजीसाठी लागतो आणि काही आता उन्हाळे वाळवणाचे पदार्थ करायचे त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला लसूण लागतो. तर देशी लसूण असल्यामुळं तुम्ही बघितलंच, सोलून सोलून माती लागून हाताची बोटं अगदी काळी झाली होती. कधी कधी वाटतं मस्त अशी एक जादूची कांडी सापडावी आणि सर्रकन जादूची कांडी फिरवली की लसूण सगळा सोलून झाला पाहिजे. लसूण सोलून मस्त असा भरून ठेवला. त्यानंतर दिदोला MSCITच्या तासासाठी सोडायला गेले होते. तासाला सोडलं आणि जाताना तर रस्त्यात मस्त अशी नर्सरी लागते. तर कालच ना मागच्या 2 दिवसापूर्वीच ना मी आहोंसोबत जाऊन अशीच काही रोपं घेऊन आलते आणि आत्तासुद्धा गेल्यानंतर इतकी रंगीबिरंगी नर्सरीत फुलं बघून मला काही मोह आवरला नाही. एक गुलाब घेऊन आले, परंतु शेवटी माझी चोरी पकडली गेलीच. चोरी कोणती ते सांगते. आता 2 दिवसापूर्वीच मी झाडं घेऊन आलते आणि आत्ता परत लगेच दुसऱ्या दिवशी झाडं घेऊन आले म्हटल्यानंतर काही म्हणतील का हा मनात प्रश्न आला होता. पण आजपर्यंत झाडासाठी कधीही पैसे खर्च केले ते मला कधी ओरडले नाही आहेत. पण माझं मन मला स्वतःला खाऊन घेत होतं की आपण झाडासाठी किती बरं पैसे खर्चतोय. तर ती चोरी लपवण्यासाठी मी इथं पट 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 घरी आले. अगदी घराचं कुलूप उघडण्या अगोदर इथं सगळी माती वगैरे ऑलरेडी मिक्स होती, तर त्या माती कुंडी एक रिकामी केली आणि माती पटपट भरली आणि हे समोर जे दिसतंय ना ते गुलाबाचं झाड मी लावून सुद्धा घेतलं. या गुलाबाच्या झाडासोबत मस्त असं एक एक्झोराचं सुद्धा रोप आणलंय, ते उद्या किंवा परवाच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. आणि ते सुद्धा बघा इथं या बाजूला जिथं की त्यांचं लक्ष जाणार नाही तिथं ते रोप मी आणून ठेवले. परंतु चोरी कशी उघड झाली हे तर सांगायचं राहिलंच तुम्हाला. तर ऑनलाईन पेमेंट केलं ना आणि सहजासहजी त्यांना कोणाला तरी पेमेंट पाठवायचं होतं आणि ते पेमेंट पाठवताना नर्सरीच्या नावावरती 100 रुपये ट्रान्झॅक्शन झालेले त्यांना दिसले आणि ते म्हणाले, गेलता का नर्सरीमध्ये, आणली का झाडं? मी म्हणलं हो. शेवटी चोरी सापडलीच. तर ते म्हणले मला, तुला मी कधी कुठली गोष्ट आणण्याबद्दल, कुठली गोष्ट घेण्याबद्दल झाडाच्या संदर्भात कधी काय बोललोय का? मला इतकं वाईट वाटलं ते ऐकून ना, असं वाटलं उगीच एवढा गुपचूप कारभार केला आणि शेवटी तो कारभार उघडकीस सुद्धा आला. एवढी गडबड, एवढी गुपचूप मेहनत, ती सगळी मेहनत वाया गेली लपवण्याची.
हा जो चेहऱ्यावरती तुम्हाला झाड लावण्याचा किंवा त्यांना माहिती न होता करण्याचा आनंद होता ना, तो अगदी 4 तासात संध्याकाळी सगळा निघून गेला. कारण हे झाड मी लावलं होतं दिदूला सोडून आल्यानंतर, म्हणजे 5:30 4:45च्या दरम्यान लावलं होतं. तर असं सगळा जो काही खटाटोप झाला होता तो तुमच्यासोबत शेअर करावा म्हटलं. त्यानंतर घरात आले आणि 2 दिवसापूर्वी जे बटाटा आणि ह्याचे साबुदाण्याचे पापड बनवले होते ते भरून ठेवले. त्यानंतर पोह्याचे पापडसुद्धा बनवले होते ते सुद्धा भरून ठेवले. आणि बघा आपल्या बायकांचं कसं असतंय ना, आपल्याला घरात किती तडजोड करावी लागते. तडजोड म्हणजे काय, तर बघा डब्यात, ह्या डब्यातलं त्या डब्यात कर, त्या डब्यातलं ह्या डब्यात कर, कुठल्या डब्यात कुठलं वाळवण बसतंय, ह्या सगळ्या गोष्टी, कुठल्यातलं कमी झालंय ते एका छोट्या डब्यात काढा, त्या मोठ्या डब्यात जागा करा, ही तडजोड. म्हणजे याला सुद्धा ना घरातलं मॅनेजमेंट येणं फार गरजेचंच असतं असं मला वाटतंय. आणि इथं बघा हिचं काय मला माहीत नाही, जशी ही चिंगी आली ना तशी स्वयंपाक करत असताना ही माझ्या पायात लुडबुड करते. स्वयंपाक झाला की मग उठून जाणार ही इथून. खरं सांगू का, मला स्वयंपाक करत असताना बऱ्याच वेळेस असं वाटायचं सगळी जिकडं तिकडं आपल्या कामात बसलेले असतात आणि आपण एकट्यानेच गुपचूप इथं स्वयंपाक करायचा. मी तशी स्वामींची भजन वगैरे माझ्या आवडीच्या गोष्टी लावूनच स्वयंपाक करत असते, परंतु तरी पण असं मनात एक गोष्ट यायची की आपण एकटंच स्वयंपाक बनवतोय, आपल्याशी बोलायला कोण नाही काय नाही. परंतु ही चिंगी आल्यापासून ना असा काही प्रश्नच पडत नाही, कारण सारखी पायात लुडबुड करत असते आणि तिला सारखं म्हणावं लागत असतं, चिंगे अगं जा तिकडं, झोप तिकडं, तुला दुसरीकडे घरात जागा नाही आहे का. मग मला असं वाटतं की कुठंतरी ही देवानीच माझ्यासाठी पाठवली की जेणेकरून मला गप्पा मारायला आवडते आणि माझा वेळ ना तिच्याशी गप्पा मारत मारत निघून जातं. असं मस्त असं बघा चहाचं टायमिंग झालं होतं, छान असा कडक, कितीही उन्हाळा असला तर हा कडक अद्रक घातलेला चहा पिण्याची तलप काय अर्धा कप का होईना चहा पिल्याशिवाय जात नाही. तर इथं ना जाताना कृष्णा झोपलेली होती, त्यामुळे मी बाहेरून कुलूप लावून गेलते. आता ती उठली म्हणून इथं आमच्या दोघीसाठी मस्त असा चहा बनवला. चहा बनवल्यानंतर म्हटलं चला उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मस्त अशा चटण्या खाण्यासाठी जेवताना असतील ना तर खूप मस्त वाटतं. तर इथं बनवते मस्त अशी शेंगादाण्याची चटणी आणि तुम्ही अशी शेंगादाण्याची चटणी आहे ना नक्की ट्राय करा. तर इथं ना शेंगादाणे थोडे तळून घेते मी तेलामध्ये, थोडंसं तेल टाकून तळलेले शेंगादाण्याची चटणी आहे ना खूप खमंग लागते. अशीच लांबोटीची चटणी म्हणजे सोलापूर स्पेशल चटणी आहे ना याच पद्धतीने बनवतात. साधारणतः 200 ग्रॅम शेंगादाणे घेतलेत आणि इथं ना मी मस्त असे तेलामध्ये सतत हलवत खमंग असे तळून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे असं म्हणू शकता. आणि अशा पद्धतीची आता तुम्ही काही ब्लॉगमध्ये बघितलं असेल जवसाची चटणी होती, पण आता जवसाची चटणी संपली तर म्हटलं आता ह्यावेळेस शेंगादाण्याची चटणी करूया.
इथं ना ताटामध्ये मस्त असे हे शेंगादाणे सगळे आहेत ना तळून काढून घेतले आणि शेंगादाणे थंड होतात तोपर्यंत इकडं मस्त असं बघा चांगला मूठभर जो तुम्हाला सुरुवातीला vlog मध्ये मी दाखवलं ना देशी लसूण, तर अशी शेंगादाण्याची किंवा कोणतीही चटणी बनवा तर ती चटणी बनवताना ना देशी लसूण वापरायचा काय मस्त लागते तुम्हाला काय सांगू चटणी. आणि मी तळून का लसूण घालते ह्याचं मागचं कारण मी तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळेस ना आपण कोणाला जर कच्चा लसूण खायची आवड असेल किंवा कांद्याची पात खायची आवड असेल तर तुम्ही बघा आपल्या तोंडाचा बऱ्याच वेळेस वास येतो. तसंच ना शेंगदाण्याची चटणी बनवत असताना कच्च्या शेंगदाण्याची जर आपण चटणी बनवली ना ती सुद्धा तोंडाचा वास येतो. त्यामुळं शेंगदाण्याची चटणी बनवत असताना ना हा लसूणसुद्धा मस्त असा खमंग तळून घ्यायचा. आता शेंगदाणे आणि जे चटणीसाठी आपण लसूण तळून घेतलाय ना तो थंड होतोय तोपर्यंत इथं बघा आज लेकीला शिकवली आहे मस्त अशी सांडग्याची भाजी बनवण्यासाठी. तर बघा मागच्या वर्षी बनवलेले जे सांडगे होते ना त्यातले हे लास्टचे माझे सांडगे शिल्लक होते आणि त्याची मस्त अशी आमची चौघांसाठीची एक भाजी झाली. आणि वर्षभर झालं ते सांडगे कीड लागली नाही, जाळी लागली नाही, आळी झाली नाही. आणि त्या सांडग्याच्या रेसिपीची लिंक आहे ना मी ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी देईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन, पण व्हिडिओच्या शेवटी नक्की देईन. तर तुम्ही ती रेसिपी नक्की ट्राय करा, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की सांडग्यांना जाळी लागते, कोणाच्या आळी लागते, तर ते लागू नये म्हणून मी त्याच व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत त्या छोटे छोटे टिप्स दिलेत. त्या छोट्या छोट्या टिप्स वापरून ना तुम्ही सांडगे बनवू शकता. बघा मस्त असे सांडगे तर थोडं तेल टाकून ना याच कढईमध्ये शेंगदाण्यासाठी आपण चटणीसाठी सगळं साहित्य भाजलं आणि त्याच कढईमध्ये मस्त असं सगळे सांडगेसुद्धा एक चमचाभर तेलामध्ये भाजून घेतले. त्यानंतर इथं मस्त अशी दिदोनी जिरे आणि मोहरीची फोडणी टाकली आणि मोठ्या साईजचा एक कांदा आहे ना तो बारीक कट करून घेतला. ती चॉपिंग आहे ना खूप भारी करते बघा ती, इतकं ॲक्युरेट चॉपिंग असतं ना, जसं की मास्टर शेफ बनवतेत ना, मग ते शिमला मिरच्या असू द्या, कांदा असू द्या, टमाटर असू द्या, तिची चॉपिंग खूप भारी आहे, मला खूप आवडते तिची चॉपिंग. एकसारखा कांदा वगैरे सगळं भाजलेलं असतं तिचं. आणि खरं तर स्वयंपाकात याच गरजेच्या गोष्टी असतात. 8 तासांनी कुठलीही गोष्ट केली ना ती खूप मस्त होती आणि तिच्या हाताला ना खूप चवसुद्धा आहे, भाज्या खूप छान होतात तिच्या हातच्या. इथं ना कांदा जो आहे जिरी मोहरीची फोडणी टाकल्यानंतर 2-3 मिनटं मस्त असा परतून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये ठेचलेला लसूणसुद्धा तिनं टाकून घेतला आणि आत्ता टाकले ते म्हणजे घरगुती साठवणीचा काळा मसाला किंवा काळं तिखट, हे सुद्धा अर्धा मिनिटासाठी छान असं तेलात परतून घेतलं आणि त्यानंतर टाकलेले आहेत आपले मस्त असे भाजलेले हे सांडगे. आणि दुसऱ्या गॅसवरती ना एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, कारण स्वयंपाक करण्यासाठी आम्हाला उशीर झाला होता आणि इथं आता मला भाकरीसुद्धा करायच्यात, तर भाकरी होईपर्यंत मस्त असे हे सांडगे शिजायला पाहिजेत आणि सांडग्याची भाजी शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. कुकरला केली ना तर ती पटकन शिजते, पण कुकरला केल्यानंतर सुद्धा एक वाफ जाईपर्यंत शिट्टीची वाफ जाईपर्यंत वाट बघावी लागते, म्हणून मस्तच कढईतच केली. आणि बघा त्यानंतर जे गरम केलेलं पाणी होतं ना ते ओतून घेतलं आणि चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलं याच्यामध्ये.
त्यानंतर मस्त अशी बारीक चिरलेली इथं तिनं कोथिंबीर टाकून घेतली. तिला थोड्या थोड्या भाज्या शिकवते, जेणेकरून कधी भविष्यात आपल्याला बाहेर शाळेला गेलो कधी तर आपल्याला काय करून खावंसं वाटलं तर खाता यावं म्हणून, किंवा कुठली भाजीला कुठल्या गोष्टी कशा लागतात यासाठी मी तिला सगळ्या गोष्टी शिकवत आहे. कारण स्वयंपाक करण्याचा कधी कंटाळा नसावा. आत्ताच्या जगामध्ये बाहेर विकत सगळ्या गोष्टी भरपूर मिळतात आहे, पण घरी केलेल्या वस्तूंचा जो गोष्टी असतात ना त्याची चव आणि त्याचा आनंद आणि त्याची क्वांटिटी ही भरपूर असते, आपण पोटभर खाऊ शकतो. असो हा सगळ्याचा ज्याचा त्याचा वैयक्तिक आवडीचा विषय आहे. परंतु इथं बघा आता तिची भाजी मस्त अशी शिजली. भाजी शिजल्यानंतर पोहे खाण्याचा 1.5 चमचा इथं जाड कुटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला मस्त असा, आणि परत एकदा भाजी मिक्स करून घेतली आणि झाली मस्त अशी आमची सांडग्याची भाजीसुद्धा. आणि इकडं गॅसवरती बघा मस्त अशा भाकरीसुद्धा करून झाल्या. आणि जे तळलेले पापड दाखवलेत ना तुम्हाला, म्हणजे पापड्या म्हणू शकता, तर पोह्याच्या पापड्या आणि उपवासाच्या साबुदाणा बटाट्याच्या पापड्या आहेत ना त्या तळल्या होत्या. आणि झालं तर असं की माझ्याकडून गॅस थोडासा फुल झाला होता, कारण स्वयंपाक उरकायचा होता, त्यामुळे त्याला रंग थोडा पिवळा दिसतोय ना, तर इतक्या सुंदर पांढऱ्या शुभ्र अशा ह्या पापड्या झालेल्या आहेत आपल्या. माझ्या मते सगळ्यांनी ना 2 टाईम चपाती नाही खाल्ली पाहिजे, एक टाईम तरी आपण ना आहारात ना भाकरी ही पाहिजेच. मग ती ऋतूनुसार ज्वारीची खा, बाजरीची खा, मकेची खा किंवा नाचणीची खा, परंतु भाकरी ही खाल्लीच पाहिजे. कारण आपल्या आहारामध्ये कधी कधी थोडंफार मैद्याचे पदार्थ किंवा कुठल्याही गोष्टी जातात, तर त्यामुळं आपल्या आतड्यांना वगैरे चिटकलेला मैदा असतो ना, तो भाकरीमुळे सगळा निघून जातो. त्यामुळे भाकरी ही एक टाईम खाल्लीच पाहिजे. तर तुम्ही पण भाकरी खात नसाल तर नक्की खाण्यासाठी सुरुवात करा. आणि आता इथं बघा हे शेंगादाणे लसूण सगळं थंड झालं होतं, त्याच्यामध्ये मस्त चवीपुरतं मीठ आणि जिऱ्याची पूड टाकून घेतली आणि घरगुती लाल चटणी टाकून घेतली. आणि ही मस्त अशी चटणी जी आहे ती मिक्सरला चालू बंद करत फिरवून घेतलेली आहे. तुम्हाला ही उकळीत जरी कुटायचं असेल ना तर उकळीतसुद्धा ही चटणी आहे ना तुम्ही मस्त कुटून घेऊ शकता, पण माझ्याकडे आता वेळ नव्हता, उकळी माझी बाहेर ठेवली त्यामुळे तिला धुवायला लागली असती, म्हणून मी अशीच ही चटणी मस्त अशी करून घेतली. तर कशी वाटली आजची चटणीची रेसिपी, सांडग्याची रेसिपी हे कमेंटमध्ये मला सांगा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर तुमच्या छोट्या मोठ्या बहीण भावांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा. आजचं संध्याकाळचं जेवण हे थोडं हेल्दीच झालं होतं, थोडं कमी पाहिजे संध्याकाळचं जेवण खरं तर. आणि हे सकाळचं शिल्लक राहिलेलं डाळ फ्राय होती. तर आजचा vlog आवडला असेल तर प्लीज लाईकसुद्धा करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.